नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता हा व्हिडिओ का बनवते तर मला मै-, तीन महिन्यापूर्वी सबस्क्रायबरने गिफ्ट दिलं होतं. आज बनवेन उद्या बनवेन असं करत दोन महिने निघून गेले आणि मागचा महिना माझा मोबाईलमध्ये हे झाला, म्हणजे निघून गेला. माझा मोबाईल हँग झाला आणि मग त्याला फॉर्मॅट मारलं मी आणि त्याच्यामुळे जीमेल I D पण गेला आणि चॅनल पण गेलं. मग नंतर घरात पण आम्ही खूप प्रयत्न केले तरी काहीच झालं नाही, म्हणून शेवटी दुकानामध्ये नेलं. मग दुकानदारांनी पण जीमेल I D टाकून बघितला पण काहीच झालं नाही. म्हणजे बरेच दुकानात गेलो तर कुठल्याच दुकानामध्ये ते झालं नाही. प्रत्येकाने जीमेल I D टाकून बघितला तरी तो आलाच नाही या फोनमध्ये. त्यामुळे माझं चॅनलसुद्धा बंद पडलं. मग मी एक दुकानदार म्हणायला लागले की तुम्ही चॅनल तरी दुसरं चालू करा आणि त्याच्यावर व्हिडिओ तरी टाकायला सुरुवात करा, कदाचित तुमचं पहिलं चॅनल आहे ते ह्या चॅनलला कदाचित जोडलं जाऊ शकतं. तर तसं मी चॅनल चालू केलेलं आहे Gruhini's kitchen and vlog म्हणून. हेच नाव माझ्या पहिल्या पण चॅनलला होतं आणि ते मा महिन्याच्या अगोदर महिनाभरापूर्वी चारशे तेवीस माझे व्हिडिओ अपलोड करून झालेले होते आणि नऊशे एक्क्याण्णव सबस्क्रायबर पण झाले होते. तर मग ते आता मी नवीन चॅनल चालू केलं, त्याच्यावर दोन व्हिडिओ टाकलेले आणि आता हा व्हिडिओ टाकणार आहे. तर त्याच्यामध्ये थंबनेल मी टाकणार ना, सबस्क्रायबरने गिफ्ट दिलं म्हणून. मग तुम्ही विचारणार की जर सबस्क्रायबरच नाही तर गिफ्ट दिलं कोणी. त्यांनी मला दोन भांडी दिलेली आहेत. तर त्या त्या म्हणाल्या की तुम्ही स्वयंपाक करताना तर त्याच्यासाठी मी तुम्हाला ही भांडी देते म्हणून. मी थंबनेलमध्ये त्यांचा फोटो टाकणार होती पण त्या म्हणाल्या त्या, त्यांना नाही आहे समोर यायचं, तर मी फक्त नाव सांगेन. त्यांचं नाव आहे वंदना बोडके. तर वंदना ताई तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तर तुम्हाला मी आता तो व्हिडिओ दाखवणार आहे, तर तुम्ही बघू शकता. किचनच्या ओट्याखाली जे ड्रॉवर असतं त्याच्यामध्येच हे ठेवलेलं होतं. हे असं दिलेलं आहे, दोन वस्तू दिलेल्या आहेत. हे असं फ्राय फ्राय पॅन आहे, म्हणजे कढई म्हणून सुद्धा तुम्ही वापर करू शकता. हे बघा, असं छानपैकी एकदम जड आहे, खूप हेवी आहे ते. तर याच्यामध्ये तुम्ही काही करू शकता, तळू शकता किंवा भाजी करू शकता, काही करू शकता. आणि त्याला हे वर लीड दिलेलं आहे, म्हणजे झाकण आहे, त्यालाही पकडण्यासाठी हँडल आहे. आणि हे मेजरमेंट कप आहेत. हे बघा, मी पॅकिंग पण खोलली नव्हती, तसंच आहे. एक, हे चार आहेत. आता मी ह्याच्या पुढे जे माझे व्हिडिओ येतील त्याच्यामध्ये मी हे वापरत जाईन. मला वापरायचं पण होतं कधीपासून, पण मी व्हिडिओ केला नव्हता म्हणून मी वापरायला काढलं नव्हतं. तर कोणत्याही गोष्टी तुम्ही ठरवलेल्या असतील तेव्हाच करत जा. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसेल त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.